तू असशील कोठे बाळा पाजियले पाजिले धुंद येथ मी वैर झोपितो मद्याचे प्याले प्याले. धुंद येथ मी वैर झोपितो मद्याचे प्याले.
हा आवाज ओळखीचा आहे.
गौरी
हा आवाज माझ्या होणाऱ्या नवऱ्याचा आहे. मग लवकरात लवकर
सुंदर. अगं किती हाका दिल्या तुला मी, कोणाच्या हाका दिल्या, तू इथं आली सुद्धा बोलत नाही.
त्यांचा तोल का जातोय?
कुणाचा?
हे हे फिरतायत की मी फिरते? म्हणजे काय होतंय?
नाही नाही नाही, मी फिरणारा नव्हे, तसा मी फिरत नाही.
मग असं तोल का जातोय तुमचा?
असू दे असू दे असू. कुणाचा?
अहो काय आहे?
आ सुंदर.
अगो बाई, मदिरा आणि ही सुंदर
हो. अगं काय सांगू तुला, काही काही गोष्टी सांगून पटत नाही, अनुभवल्या ना की बरं वाटतं.
का? हम्म हो हो काय हे हे कधीपासून कधीपासून आहे?
थोडी थोडी हे हल्ली हल्ली हल्लीच.
अगं बाई, मी फसले असते, लग्न केलं असतं.
हा काय अगं ही मदिरा.
आणि हे काय? हे हे बंद करा, याचा मला राग येतो.
राग येतो, राग येतो.
हो, राग येतो म्हणजे काय?
तू घेऊ नको, तू घेऊ नको, मी घेतो, मी घेतो.
अहो मी असं काय सांगते तुम्हाला, याच्यामुळे कुटुंब सुखी होत नाही.
हम्म कुटुंब.
वाद, भांडण,
मला सांग, हिच्यामुळं कुणा कुणाचं वाईट झालं?
काय आयुष्य सुद्धा कमी होत.
कुणाचं? अगं आयुष्य कमी झालं तरी चालेल, पण जेवढ्या दिवस आनंदात आहे त्या आनंदात जावं असं मला वाटत.
काय अहो हे हे आनंदात नाही, याच्यामुळे ना दिवसभर तुम्ही झोपून राहणार, काही खरं नाही.
मग हा पण
हा
अगं ही झोप यावी म्हणूनच घेतोय.
अहो पण का?
अगं माझी जबाबदारी वाढली, राज दरबारी दिलेली जबाबदारी वाढली, देहाला परिश्रम होऊ लागलाय आणि म्हणून विश्रांती यावी म्हणून थोडी
काय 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 जबाबदारी? हा म्हणजे तुमचं काम वाढलं म्हणून हे तुम्ही मदिरा प्राशन करताय. आजपासून बंद करा.
असं दे, असं रागाने होतो होतो.
रागाने काय?
अगं मी थोडी घेईन तर जास्त घे.
थोडी नको, आज थोडी घ्याल, उद्या थोडी घ्याल, जास्त केव्हा होईल?
हो केव्हा?
वरती गेल्यावर आजच विचार करा आणि बंद करा हे.
वरती तर वरती मी घेणार. अगं असं ना,
मी होणारी बायको आहे तुमची.
अगं होय, मला ठाऊक आहे, म्हणूनच मी इथं आलो.
मग हो, तुम्ही मला स्पर्श करायचा नाही.
अगं दूर दूर जातेस काय?
तुम्ही माझं ऐकायचं.
हा ऐकायचं, ऐकणार ऐकणार, हो हो ऐकणार.
हो, ऐकणार की नाही तुम्ही मला सांगा. तुम्हाला ही हवी की मी हवी?
हम्म
ही की मी, मी की ही?
प्रश्न काय तुझा प्रश्न आहे ग?
काय एकच निवड करा.
ही की मी, मी ही होय ना?
तुमच्या संसारात एकच राहू शकते, फक्त एकच. हा हा काय?
अगं एकच हवी आहे आणि म्हणून तुला सांगतो, तुझ्याशी लग्न ठरलं म्हणजे तुझ्याशी मला लग्न करायचं नाही, होय की नाही?
हा हो हम्म
आता तुझा प्रश्न आहे, ही हवी की ही हवी, बरोबर ना?
काय? हो, मी मी निवड करा,
हा हा तुझा प्रश्न आहे, ही की ही ही.
निवडा, योग्य निवडा. हम्म
हो ऐकायचं नाही तुला?
हो हो
हवी आहे मला, हवी आहे. कोण? ही हवी आहे, ही हवी आहे.
काय? हो,
हिच्यासाठी वाटेल ते करायला मी तयार आहे.
वाटेल ते करा.
होऊ दे.
हे दिसतंय ना मला. पण तुम्हाला जर मदिरा हवी असेल ना, मी तुमच्या बरोबर लग्न करणार नाही.
असं बोलू नको, आधी बोलू नये.
अहो, मला नवरा हवाय ना, तो मुठीत राहणारा, मुठीत राहणारा.
हा हा एवढी मोठी व्यक्ती मोठीच कशी करायला?
अहो, माझ्या आज्ञेनं वागणारा, माझ्या मर्जीप्रमाणे वागणारा.
असं तुझ्या मर्जीप्रमाणे.
आणि हे
ए कोण रे, कोण रे?
हे तूच आहे.
ए
अरे तू
तू मला रे म्हणाले,
हो का?
तू मला रे म्हणाली?
अरे आतापर्यंत तुला मान सन्मान दिला ना,
अगं मी तुझा होणारा नवरा आहे.
नवरा गेला, मान सन्मान कमी झाला, याला कारण आहे मदिरा.
कुठं गेला? काय
काही किंमत नाही त्याला.
काही किंमत नाही.
हो
हे कुणालाही कळणार नव्हे, जे घेतात त्यांनाच कळतं.
हो, समजलं ना मला.
आणि म्हणून तुला सांगतोय, मला रे म्हणालीस, मला रे म्हणालीस, आता मी तुला सांगतोय, तुझी मला गरज नाही जा, तुझी मला गरज नाही.
काय? हो रे, काय? ए, मला सुद्धा तुझी गरज नाही.
ही काय का म्हणून?
हो, अरे माझ्या देवानं सांगितलं म्हणून मी तुझ्याशी लग्न करायला तयार झाले.
हा अगं हे मी तेच सांगतोय, माझ्या देवानं सांगितलं म्हणून मी तुझ्याशी लग्न करतोय.
काय? हो,
तुझ्याशी मला लग्नच करायचं नव्हतं, म्हणजे तुला कुणाशी करायचं?
मला सुद्धा तुझ्याशी लग्न करायचं नाही. अरे तुझ्यापेक्षा ना, तुझ्यापेक्षा तुझ्यापेक्षा तो बलवीर बना, बलवीर, मोठ्या मोठ्या मिशा,
माझ्यापेक्षा कोण? बलवीर? माझ्यापेक्षा तो बलवीर झाला.
तोच आवडला होता मला.
हे तुझे शब्द आहेत, ठरला माझा निर्णय. तुझी मला गरज नाही.
हे कार आहे, तुझी सुद्धा मला गरज नाही.
निघालो, तुझी गरज नाही मला.
स्वतःला सावध अगोदर. तुझ्या आज्ञेने लग्न.